स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
युवती सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख कुमारी सलोनी सुषमा संजय शिंत्रेताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व पदाधिकारी, कोल्हापूर जिल्हा. इचलकरंजी शहरात उद्या शनिवार पंधरा फेब्रुवारी आणि रविवारी सोळा फेब्रुवारी रोजी किशोर गट कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन. बालभारत क्रीडा मंडळाच्या संयोजनातून आणि कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. माजी राष्ट्रीय कबड्डी खेळाडू प्राध्यापक डी एन कौंदाडे यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. ही स्पर्धा सुतारमळा इचलकरंजी इथं बालभारत क्रीडा मंडळाच्या क्रीडांगणावर दिवसरात्र रंगणार आहे. या स्पर्धेसाठी खेळाडूंसाठी वयोमर्यादा सोळा वर्ष आणि वजन मर्यादा पंचावन्न किलो निश्चित करण्यात आली आहे. या स्पर्धेतून निवडलेले कोल्हापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी संघ मनमाड जिल्हा नाशिक इथं तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी होणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, दत्त साखर कारखाना चेअरमन गणपतराव पाटील, मंडळाचे अध्यक्ष उल्हास सूर्यवंशी यांच्या हस्ते होणार आहे. बक्षीस समारंभ सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता होणार आहे, अशी माहिती बालभारत मंडळाचे राहुल खंजिरे, उत्कर्ष सूर्यवंशी, विजय जाधव, आनंदा गौदाडे, मिलिंद नवनाळे, कार्तिक बचाटे, योगेश कौंदाडे, ओंकार धुमाळ, अमोल सूर्यवंशी, अमित पाटील यांनी दिली.